की शाळूचा कडबा असतो तो जमिनीपासून जमिनीपासून मुळासहित उपटलेल्या कडब्याची कुट्टी चांगली असते की वरून कापलेल्या कडब्याची कुट्टी चांगली असते? तर तसं इंटरेस्टिंग आहे, बरेच जण विचारतात गोठेवाले सुद्धा. विषय कसा आहे की तसं न्यूट्रिशन आपण जर बघितलं तसा फार फरक फरक पडत नाही, पण ज्यावेळी आपण कडब्याची कडबा मुळात उपटणार तर त्यावेळी त्याला त्याच्या बरोबर मातीचं कण लागून येतात, मातीचे ढेकं लागलेले असतात. आणि ज्यावेळी त्याची कडबा कुट्टी होते, म्हणजे कडबा कुट्टी मशीनमध्ये जातं, तर त्यावेळी ते सगळीकडे स्प्रेड होणार. आणि आपण अगोदर मुद्दा क्वालिटीमध्ये कव्हर केला, योग्यता कशी ओळखायची त्याच्यामध्ये, की रेतीचं प्रमाण, तर ती माती सगळीकडे पसरते अशी, आणि सगळीकडे मग तुम्हाला थोडंसं माती लागणार. म्हणजे तुम्ही जर त्यावेळी गव्हाणीमध्ये पण टाकलात माल तर शेवटला थोडीशी रेती लागणार, किंवा आता मी हाताने बघितलं तर ती रेती लागणार आणि थोडंसं वेट त्याचं जास्त येणार. आणि कापलेलं असेल तर कापलेल्यामध्ये सहसा ते रेतीचं वगैरे प्रमाण नसतं. दोन्ही घातलेलं चांगलं आहे. फक्त ज्यावेळी आपण उपटून काढणार आहे तर त्यावेळी त्याच्यामध्ये माती असता कामा नये, तो व्यवस्थित झाडलेला असायला पाहिजे, याची काळजी घेतली पाहिजे.